तर इथे बघा, मस्तपैकी छान आता डेकोरेशन सुरू आहे. डेकोरेशनवाल्याकडून सामान वगैरे आणलं आणि छान त्यांनी सेटअप वगैरे करून दिला. त्यानंतर आमची जी डेकोरेशनची तयारी होती ती घरीच, बरीचशी तयारी आम्ही घरीच केली. छानपैकी आम्हाला त्यात डेकोरेशनवाल्याकडून चंद्र तयार मिळालेला नाही, तर मग मयूर धामणगावला गेला आणि त्याने सर्व सामान आणलं जे चंद्र बनवायला लागणार आहे ते. तर छानपैकी मस्त चंद्राच्या आकारामध्ये आम्ही थर्माकॉल सीट कट करून घेतली आणि त्यावर आता चिटकवत आहे छानपैकी सिल्वर पेपर. असं सुरू आहे आमचं छान घरीच डेकोरेशन आणि सर्वांना खूप
सगळेजण मस्तपैकी हौशीने सर्व तयारी करत होते आणि छानपैकी मग स्वयंपाक वगैरे पण चालू होता. इकडे स्वयंपाकाला वेळ होत होता म्हणून चला म्हटलं मग आता सर्वांनी छानपैकी मदत केली स्वयंपाकावाल्यांना, ताईंना. तर इथे मामीच्या मावशीच्या शेजारच्या बाया आणि तेजस्वीनीची आई वगैरे यांनी पण छान स्वयंपाकाला मदत केली. मी पण त्यांना पुरणपोळ्या करायला मदत केली आणि भजे वगैरे छान तळून घेतले. तर स्वयंपाक बघा आता छानपैकी रेडी झालेला आहे. वरण भात, मसाल्याची भाजी, पोळी, पुरणपोळ्या, भजे वगैरे, पापड. तर इथे असा स्वयंपाक छान. इकडे बघा, ही पुरणपोळी बनवण्याची पद्धत. यांच्याकडे अशाच कमी पिठाच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात मावशीकडे. तर त्यांची मदत करत होत्या इथे तेजस्विनीची आई आहेत, ज्या रेड कलरच्या साडीमध्ये आहेत त्या. तर भजे बघा किती छानपैकी सर्व मस्त भजे वगैरे काढले होते आणि भजे पण खूप छान झाले होते टेस्टला. छानपैकी असा घरी स्वयंपाक बनवला होता, कढी वगैरे, म्हणजे पंचपक्वान्नाचा छान असा स्वयंपाक रेडी झाला होता. वरण भात, भाजी, कढी, भजे, पुरणपोळी, पापड, सलाद वगैरे. सर्वजण मस्तपैकी आता जेवण करत आहेत. सर्वजण जेवणाचा आनंद घेत आहेत. तर इथे बघा, आपली स्वामिनी पण छानपैकी तिच्या मम्मीसोबत भजे, सलाद वगैरे खात आहे.
हो. ऋतू काय जेवत आहे? अरे ऋतू मोबाईल पाहत आहे. ऋतू, हाय. <laughs> तू कर हाय, तू कर हाय. हाताची घडी.
मग आम्ही सर्वांनी जेवण वगैरे आटोपल्यानंतर राहिलेलं डेकोरेशन पूर्ण केलं. तर मग बघा, आता सर्व महिला मंडळ पण इथे आलेल्या होत्या. सर्व बायका आल्यानंतर आता कार्यक्रमाला सुरुवात करायची होती. छानपैकी असं डेकोरेशन तयार केलं. छान असा केक आणला आता मस्तपैकी पिंक कलरमध्ये. तर तेजस्विनी पण खूप छान रेडी झालेली होती. तिने पण बऱ्याचशा रील वगैरे बनवल्या, फोटोशूट केले आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात झाली आपली. बघा स्वामिनी किती छान दिसत आहे. त्यानंतर सुजाता पण छान दिसत होती. तिने पण छान मस्त महाराष्ट्रीयन लुक केला होता, खूप सुंदर दिसत होती ती पण. आणि आपल्या स्वामिनीच्या चालू आहेत मस्त्या. तर आता सर्व महिला मंडळ इथे आलेले आहे, सर्वजण वाट बघत आहे कार्यक्रम केव्हा सुरू होणार. आणि आमचा सुरू आहे इथे रील बनवण्याचा कार्यक्रम.
हा फोडा ना.
चला तर आता मस्तपैकी आता कार्यक्रमाला करूया सुरुवात छानपैकी. तर अशी छान रेडी झाली होती तेजस्विनी. तिने हे ब्लाऊज जे शिवलेलं होतं ते घरीच ती स्वतः शिवते ना, तिने शिवलं होतं आणि छानपैकी त्यावर आई वगैरे लिहिलं होतं. आणि तिने स्वतः घरी तयार केलेली ज्वेलरी बघा किती सुंदर तयार केलेली आहे आणि किती छान दिसत आहे. आणि तिचं लुक पण खूप सुंदर दिसत होती ती. आणि माझं पण सिम्पल असं मी छानपैकी वेस्टर्न लुक केलं होतं. डायमंड वर्कची साडी वगैरे वेअर केली होती, छान खुले केस वगैरे ठेवलेले होते. मी आज छान वेस्टर्न लुक केलं, मी महाराष्ट्रीयन लुक नव्हतं केलेलं. तर असं होतं माझं पण लुक एकदम साधं सिम्पल. मी स्पेशली बनवायला गेली व्हिडिओ, पण मला बहुतेक तो माझा शूट नसेल झाला म्हणून तो थोडा मिस झालेला आहे, ते मी तुम्हाला दाखवणार होती. तर मग इथे बघा आता छानपैकी असं रेडी झालेले आहे मी. आणि आता सुरुवात झालेली आहे औक्षवण करायला. तर इथे कंगव्याने चंदन लावतात आमच्याकडे हाताला गर्भवती स्त्रीच्या डोहाळ्याची आता ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला. आणि मस्तपैकी महिला ओटी वगैरे भरतात. मग मी पण आणली होती ओटी भरायला, साडी वगैरे आणली होती, पण तो शूट बहुतेक घेण्यात नाही आलेला आहे. इथे बऱ्याचशा गोष्टी थोड्या मिस झालेल्या आहे धावपळीमध्ये. आणि खूप कार्यक्रम म्हटलं म्हणजे खूप धावपळ होते आणि खूपच गडबड झालेली होती त्या दिवशी. तर ह्या आहेत मयूरच्या आत्या. याआधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांची ओळख करून दिलेली आहेच. आता त्या पण तेजस्विनीला औक्षवण करत आहे आणि चंदन लावत आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे ही पद्धत आहे चंदन लावण्याची डोहाळ्याला. तर अशा आपला चालू आहे डोहाळ्याचा कार्यक्रम. आणि बघा किती सुंदर कार्यक्रम सुरू आहे. मस्तपैकी प्रणाली पण औक्षवण करून गेली. आणि त्यानंतर हे आले आहेत सुजाताच्या मम्मी, त्या पण आल्या, त्यांनी पण औक्षवण वगैरे केलेलं आहे इथे तेजस्विनीला. तर असं एक एक जण प्रत्येकजण येऊन तिला औक्षवण करत होतं आणि हळदी कुंकू लावून अशा प्रकारे छान चंदन वगैरे लावत होते. तर असा चालू आहे आपला छान कार्यक्रम.
त्यानंतर डोहाळ्याचे गाणे म्हटले जातात आपल्याकडे आणि आपल्या गर्भवती स्त्रीला छानपैकी असं डोहाळेचे म्हणजे पाळण्यामध्ये बसवून डोहाळे गीत म्हटले जाते, झोके देतात छानपैकी हळूहळू. तर मग इथे दोघांना पण बसायला लावलं. मयूर थोडा लाजतच होता, तो खूप लाजत होता इथे यायला, पण त्याला जबरदस्तीने बोलवलं आणि बसायला लावलं. तर हे बघा, इथे रुदू पण आपला आहे छानपैकी. रुदू पण मस्त तयार झालेला होता आज आणि त्या बघत आहे, तो पण त्याच्या मम्मीकडे येत होता, उभा राहत होता. तर मी आणि ही आहे माझ्या बाजूला उभी मयूरची आत्तेबहीण छोटी, आणि मोठी पण आली होती, पण तिची ट्रेन असल्यामुळे तिला जावं लागलं. ती मुंबईला असते जॉबला, तर ती निघून गेली होती लवकरच. बाकी कार्यक्रमाला कारण थोडं लेटच झालं होतं. आम्ही ठरवलं होतं 5ला सुरू करायचा म्हणून, पण 5ला सुरू झालाच नाही कार्यक्रम. आणि कार्यक्रम म्हटलं म्हणजे उशीर तर होतोच. तर त्यानंतर माझ्या बाजूला उभ्या होत्या माझ्या मामी, प्रणाली वगैरे. आता थोडा मुलांनी एक साईडने ह्या व्हिडिओ घेतला. व्हिडिओ घेणारे आमचे मुलं पण थोडे लाजाळूच आहेत, तर त्यामुळे कुठे घेतला कुठे नाही घेतला असं झालेलं आहे. व्हिडिओमध्ये थोडंसं मिस्टेक झालेलं आहे. आणि मग गाणे सुरू झाले, फोटो वगैरे फोटोवाले दादा फोटो वगैरे काढत होते इथे आमचे. तर बाया गाणे पण म्हणत होत्या.
नाही म्हणा, नाही म्हणा.
वैष्णवी दीदी, पैसे तयार रखना.
ते नाही करून ते
हो, हे काढावं लागते ना.
ते वर ठेवायचं ते.
गौरी आण ग.
ते केक थोडंसं जवळ घेऊन तिकडे. ते स्टँड आहे ना.
आणि छानपैकी मग त्यांना ओळखायला लावलं पेढा की बर्फी. दोन याच्यामध्ये दोन वस्तू ठेवल्या होत्या, पेढा आणि बर्फी. मग त्यांनी दोघांनी डिसाईड करून पेढाच काढला. त्यांना तशी तर मुलगीच हवी आहे, पण काय सांगावं आता, मुलाचंच निघालं इथे.
जेव्हा त्यांनी केक वगैरे कट केल्यानंतर मग आता बघा इथे ओपन केलं आहे. इथे राधाकृष्णाचं बॅनर आलं आणि कृष्णाचंच निघालं.
कृष्णा.
पहिला पेढा पण निघाला आणि कृष्ण निघाला इथे. तर बघूया आता काय होते ते.
पिनाटामध्ये पण मुलगाच होता. पिनाटा केकमध्ये मुलगाच होता. हा.
आणि मग आता कार्यक्रम म्हटलं तर डान्स तर आलाच. मग सर्वांनी छान छान मस्त डान्स केले आणि एक शेवटचा डान्स मस्त सर्व फॅमिलींनी मिळून केला झिंगाट. तर आम्ही दोघींनी पण भरपूर डान्स केले. आम्हाला दोघींना तर खूपच आवड होती डान्स करायची. आम्ही डान्सशिवाय कुठला कार्यक्रम करूच शकत नाही, दोघी ननद भावजाई. तर तिसरी आहे आमच्यामध्ये तेजस्विनी, पण तिला डान्स करायला मनाई केली होती, तरी तिने एक छोटासा डान्स केलेला आहे. आणि या सर्व डान्सचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि याची प्रॅक्टिससुद्धा आम्ही फक्त आणि फक्त फक्त एक दोन वेळा करून बघितली त्याच दिवशी ऐन वेळेवर घाई गडबडीमध्ये, आणि मस्तपैकी आम्ही डान्स बसवला. तर असा होता आजचा आमचा कार्यक्रम. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकीचे कार्यक्रमाचे डान्सचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.